जनता विद्यालय त्रिंबक येथे तालुका कृषी अधिकारी व मालवण कृषी व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय रानभाजी महोत्सव कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी प्रकल्प संचालक आत्मा श्रीमती नाईक नवरे यांनी रानभाजी संवर्धन व त्यांचे औषधी गुणधर्म याबाबत माहिती देताना म्हणले की आहारात रानभाज्यांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पावसाळ्यात अनेक प्रकारच्या रानभाज्या सहज उपलब्ध असतात. विविध आजारांना दूर ठेवण्यासाठी आहारात या भाज्या आपण वापरणं आवश्यक आहे. यावेळी त्रिंबक सरपंच किशोर त्रिंबककर, प्रकल्प संचालक आत्मा श्रीमती भाग्यश्री नाईक नवरे, तालुका कृषी अधिकारी श्री एकनाथ गुरव, जनता विद्यालय अध्यक्ष सुरेंद्र सकपाळ, विस्तार अधिकारी व्ही. के. जाधव, मंडळ कृषी अधिकारी श्री हुसेन अंबर्डेकर, राजाराम चव्हाण व सर्व कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, BTM आत्मा उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी श्री एकनाथ गुरव यांनी केले. रानभाजी मार्गदर्शक श्री रामचंद्र शृंगारे यांनी रानभाजीचे आहारातील महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये रानभाज्या प्रदर्शन व पाककला स्पर्धा घेण्यात आली. पाककला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक श्रीमती वर्षा जाधव, द्वितीय क्रमांक अंजली गोसावी, तर तृतीय क्रमांक अश्विनी गावडे, तर उत्तेजनार्थ प्रज्ञा माळगावकर, जयश्री त्रिंबककर यांना बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती राणी थोरात यांनी केले, तर आभार सुशील शिंदे यांनी मानले. Aapli Sindhunagari news, Masure.